नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. अशोकनगर शाळेचा बालजल्लोष कार्यक्रम उत्साहात संपन्न. जिल्हा परिषद शाळा अशोकनगर आरग शाळेच्या वार्षिक स्नेहसंमेलनानिमित्त शाळा आणि अंगणवाडी यांच्या संयुक्त विद्यमानाने आयोजित बालजल्लोष हा विद्यार्थ्यांच्या विविध कला गुणदर्शनाचा कार्यक्रम जल्लोषात संपन्न झाला. या कार्यक्रमासाठी मान्यवर पालकासह पंचक्रोशीतील ग्रामस्थ तसेच तालुक्यातून शिक्षक बांधवांनी गर्दी केली होती. कार्यक्रमाचे अध्यक्ष सौ सरिताताई कुरबू होत्या. यावेळी केंद्रप्रमुख शिवाजी धडस, वरिष्ठ मुख्याध्यापक हरिभाऊ गावडे, जुनी पेन्शन हक्क संघटनेचे जिल्हाध्यक्ष अमोल शिंदे, वरिष्ठ मुख्याध्यापक विजयकुमार पाटील गुरुजी आणि गावातील सामाजिक कार्यकर्ते बी आर पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सुनील लांडगे सर यांनी केले. या कार्यक्रमाच्या आयोजनासाठी शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष धनंजय पाटील, उपाध्यक्ष गणपती माळी, सर्व समिती मुख्याध्यापक रघुवीर अथनीकर, सहकारी शिक्षिका पद्मावती पाटील यांनी परिश्रम घेतले. अशोकनगर परिवारातील सामाजिक कार्यकर्ते सुनील नागठाणे यांचे सहकार्य लाभले. समितीचे अध्यक्ष व संदीप पाटील यांनी सर्व रसिक प्रेक्षकांना अल्प उपहाराची सोय केली. सर्वच पालकांनी मोलाचे योगदान दिले. या कार्यक्रमासाठी उपसरपंच सोमनाथ चौगले, ग्रामपंचायत सदस्य अमृता नागठाणे, शिक्षक समितीचे राज्य नेते किरण गायकवाड, सेवानिवृत्त विस्तार अधिकारी तुकाराम गायकवाड, जुनी पेन्शन हक्क संघटनेचे विभागीय अध्यक्ष सागर खाडे, जिल्हा कार्यवाहक नेताजी भोसले, तालुका अध्यक्ष रमेश मगदूम, सरचिटणीस अनिल मोहिते, महिला आघाडीच्या अध्यक्षा जयश्री कुंभार, संघटक शिक्षक भारतीचे रतन कुंभार, शिक्षक बँकेचे संचालक मिलन नागणे आदीसह आरग खटाव केंद्राबरोबरच तालुक्यातील महिला शिक्षिका व शिक्षक बांधव बहुसंख्येने उपस्थित होते.